नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक 2023 ची पेट्रोल cngcarry घेऊन आलेलो आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर सर्वात आधी गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे पण एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. टायर कंडिशन पण मित्रांनो 70-80% आहे गाडीचे चारही पण टायर. अवधात वगैरे पण एकदम मस्त आहे. कंपनी कंपनी गाडी आहे. तर मित्रांनो, ही आहे 2023 ची पेट्रोल cngcarry. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. तो ऑफर सांगतो 5,80,000 रुपये. एक साधारण 5.5 लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. एक साधारण 4.5-5 लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे, एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, बायपास. ऑफिसचा नंबर आहे 187032424. या आणि मित्रांनो, लवकर लवकर मग आपली गाडी बुक करा. आणि मित्रांनो, स्टॉकची वर पण चिंता नाही. हे पहा, पिकअपचा भरपूर असा प्रमाणात स्टॉक आहे. 4-7 वगैरे, इंट्रा वगैरे त्या सुद्धा अवेलेबल आहे. अशोक लेलँडच्या दोन चार बोल्टी बाजू त्या सुद्धा अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला कोणते लागत असेल, आपल्या ऑफिस नंबरवरती फोन करा, ते सुद्धा मित्रांनो तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमचा नवीन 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 गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. मित्रांनो, काल एक ऑफर टाकलेली आहे आपले, त्या ऑफरला आपल्या एक सुंदर व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओला सुंदर अशी कमेंट करा आणि आपल्या ऑफिसची कोणतीही गाडी 5,000 घेऊन जा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.